मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण क्षेत्रात ग्रामपंचायत स्तरावर वैयक्तिक नळ जोडणीचे काम जलजीवन मिशनमध्ये गेल्या काही काळात युद्धस्तरावर केले गेल्याचे दिसून आले आहे. मात्र संबंधित प्रशासनाला विश्वासात न घेता संबंधित कंत्राटदाराने वैयक्तिक जोडणीचे काम नियमबाह्य आणि अत्यंत निकृष्ट केले गेल्यामुळे भविष्यात मेळघाटच्या धारणी तालुक्यात जलजीवन मिशनचा धिंगाणा होण्याची तीव्र शक्यता जनसामान्यांनी वर्तविली आहे. आपल्या धारणी दौऱ्यादरम्यान अमरावती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या नियमबाह्य व निकृष्ट कामासंबंधित भविष्यात कायदेशीर कडक कारवाई करण्याबाबत सांगितले आहे. म्हणून धारणी पंचायत समिती अंतर्गत केले गेलेल्या कामासंबंधितांवर कारवाईची टांगती तलवार आता दिसून येत आहे. धार्मिक पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशनमध्ये करण्यात आलेले वैयक्तिक नळ जोडणीचे काम आजही जसेच्या तसे दिसून येत आहे. प्रसार माध्यमांमध्ये बातमी प्रकाशित करून आणि वरिष्ठ प्रशासनाने दखल घेतल्यानंतरही वैयक्तिक नळ जोडणीच्या नियमबाह्य आणि निकृष्ट कामात संबंधित कंत्राटदाराने सुधार केल्याचे दिसून आले नाही. परिणामी आगामी उन्हाळ्यात मेळघाटात पुन्हा एकदा ग्रामीण क्षेत्रातील मेळघाट वासियांना पायपीट करून भटकंती करून पिण्याचे पाणी आणावे लागणार. परिणामी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे स्वप्न हर घर नल से जल मेळघाटात भंग होणार हे मात्र नक्की. आता संबंधित जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणी भविष्यात जल जीवन मिशन अंतर्गत केली गेलेली कामे कशी दुरुस्त करून घेणार याकडे समस्त ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. अमरावती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार धारणी पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशनच्या कामासंबंधित निर्देश दिले आहेत. वैयक्तिक नळ जोडणीचे काम शासन निर्णयानुसार करून ग्रामस्थांना हर घर नल से जल असे उद्दिष्ट पूर्ण झाले पाहिजे. असे झाले नाही तर संबंधित अभियंता, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकारी सर्व जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार असे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी सांगितल्यावर संबंधितांचे धाबे दणाणले आहे.
नाही, काल विशेष सर्वसाधारण सभा होती जिल्हा परिषदची, त्यात हा विषय आला होता की धारणीला आणि चिखलदरा तालुक्यात भरपूर जलजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार झाला. याच्यात आपण एक स्पेशल बैठक लावली आहे जलजीवनसाठी आणि धारणी आणि चि- चिखलदरासाठी. या मीटिंगमध्ये जे काही व्हायचं ते आपण सर्व विषय त्याच्यावर घेऊ. आणि त्याच्यात आमच्या संजय भाऊ भादेभाऊनं आणि बऱ्याचशा आमच्या जिल्हा परिषद सदस्यांनी तक्रार दिल्या, त्याच्यावर आता चौकशी लावली. चौकशी अंती जे काही दोषी ठरत त्यांच्यावर आपण कारवाई करू. जे आता चौकशी लावली आहे, चौकशी लावल्यानंतर त्याच्यात डेप्टी इंजिनियर असो, वॉटर सप्लायचा जेई असो, जो कोणी दोषी असेल त्याच्यावर सर्वांवर कारवाई होईल.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.